आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
बिबट आणि मानव हा मोठ्या प्रमाणातला संघर्ष हा अतिशय शिगेला पोचलेला आहे. आणि त्याच्यापेक्षाही वाईट या गोष्टीचं आहे की या संघर्षामध्ये वन खात्याने अतिशय मोठा हलगर्जीपणा मागच्या 4 वर्षात 5 वर्षात मी पाहिलेला आहे. कुठल्या पद्धतीच्या गाव बैठका नाही, कुठल्या पद्धतीची तालुका बैठक नाही, समन्वय नाही. एवढ्या मोठ्या संघर्षामध्ये एवढ्या बिबटाचे ज्या वेळेला निर्मिती होते अशा वेळेला बिबटला रोखण्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही. त्यांचं एकमेव कारण ते सांगतायत की आम्हाला वरतून काय येत नाही, मनुष्यबळ नाही, आमच्याकडे सामुग्री नाही, आमच्याकडे पिंजरे नाही. आणि त्यामुळे काल एक गोष्ट माझ्या नवीन कानावर आली, मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. आम्ही सगळी मंडळी मुंबईला असताना ठाणा लोकसभेची जबाबदारी माझ्याकडे असताना गेले 8 दिवस मी त्याच्यामध्ये गुंतल्यानंतर मला एक गोष्ट जाणीवपूर्वक माझ्या लक्षात आली आणि मला खूप वाईट वाटलं की जिथे एवढे आमची 5 माणसं एक महिन्याच्या आतमध्ये मेली गेली, काही चूक नसताना, अशा वेळेला सर्वसामान्य शेतकऱ्यावर वन खात्याने गुन्हे दाखल केले आणि गाव बैठक पिंपरी पेंढार घेणार होते की याच्यामध्ये काय चर्चा घडली पाहिजे, काय समन्वय ठेवला पाहिजे, पण त्यांना गाव बैठक सुद्धा आचारसंहितेचं कारण सांगून त्यांच्यावर दबाव आणून ती गाव बैठक होऊन दिली नाही. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या सर्व अधिकाऱ्यांनी किंबहुना कुठल्याही व्यक्तीने लोकशाहीचा गळा घोटू नये. लोकशाहीमध्ये निवडणुका असो किंवा नसो, आचारसंहिता असो किंवा नसो, ज्या वेळेला आपत्कालीन असतं, ज्या वेळेला संवेदनशील विषय असतो, ज्या वेळेला तात्काळ विषय असतो, अशा वेळेला तुम्ही म्हणाल उद्या एखाद्याला पाणी प्यायला नाही आणि आचारसंहिता आम्ही टँकर पाठवणार नाही. कोणती आचारसंहिता? कोणी शिकवली तुम्हाला ही आचारसंहिता? माझ्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाला नागवायचं आणि या तालुक्यामध्ये भीती दाखवायचे कामं अधिकारी वर्ग करायला लागलेले आहे. मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. मला या सगळ्या यंत्रणेमध्ये आता काही काही लोक सोशल मीडियावर लिहितात, खाली पाठीमागे चोरून लिहितात, नावं बदलून, म्हणजे हिंमत नाही, धाडस नाही, काहीतरी ABC नाव टाकतात अकाउंटला आणि पाठवतात. पण मला विनम्र आव्हान करायचं, त्यांना विनंती करायची आहे, तुम्ही सर्व शिवभूमीच्या आहात, मेलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये सहानुभूती बघून तेवढाच विचार करा. आज त्यांच्यावर घडले, उद्या आपल्यावर सुद्धा ही वेळ घडू शकते. त्यामुळे खाली कोणतेही मेसेज टाकताना कमीत कमी आपल्या सर्व गेलेल्या माणसांना त्यांच्या मृत्यूची चेष्टा किंवा त्यांची हेटाळणी होऊ नये, त्यामुळे आपण राजकीय कोणी मेहरबानी करून लिहू नये. मग शरद दादा बोलतायत, मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, सरकारमध्ये ते बसून आहेत, मग त्यांनी कशाला अशा पद्धतीचा निर्णय करायचा, त्यांनी कशाला बेमुदत उपोषण छेडायचं. बाबांनो, मी सुद्धा एक माणूस आहे. राजकारण हा नंतरचा पार्ट आहे, मी पहिला माणूस आहे. आणि माझ्या अवतीभोवती माणसं राहतात, माझ्या मातीमध्ये ती राहतात, माझ्या तालुक्यामध्ये राहतात, माझ्या राज्यात राहतात. मला माणुसकी धर्म प्रथम वाटतो, माणुसकी धर्म प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे. मग अशा परिस्थितीमध्ये उगाच पक्षाचे घोडे मेहरबानी करून कोणीही नाचू नका, अशी माझी विनम्र विनंती आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून तमाम माझ्या मायबाप जनतेला आहे.
दादा, उद्यापासून.
आता उद्यापासून सकाळी 10 वाजल्यापासून मी आळेफाटा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमस्कार करून त्यांना पुष्प अर्पण करून त्या ठिकाणी बेमुदत उपोषणाची उद्यापासून सुरुवात करणार आहे. केवळ या मागच्या एक महिन्यामध्ये वन खात्याच्या अतिशय बेजबाबदार कामामुळे आणि त्याला कुठल्या मुद्द्यावर मला अपील करायचं आहे आणि मला शासनाबरोबर काय भांडायचं आहे या मुद्द्यावर माझं बेमुदत उपोषण त्या ठिकाणी सुरू होणार आहे.